नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आहे मतदानाच्या दिवशीचा, बुधवारचा, ज्या दिवशी मुलांना आणि डुगूच्या पप्पाला सुट्टी होती त्या दिवशीचा. तर त्या दिवशी मी ठरवलं की मुव्ही डिनर डेट मुलांसोबत करावं म्हणून. त्यासाठी मी इथं चिकन क्रिस्पी, चिकन लॉलीपॉप आणि चिकन तंदुरी बनवायला घेतलं. त्यानंतर डुगूने टी व्ही चालू केला, टी व्हीला पिक्चर लावायचा होता म्हणून नेटफ्लिक्सवर. सगळं करून झाल्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मी पॉपकॉर्न बनवायला घेतले आणि इथं बघू शकता तुम्ही चिकन क्रिस्पीचा फायनल लुक. त्यानंतर चिकन तंदुरी देखील मी बनवलेलं, ते देखील तुम्हाला दाखवते. आणि पिहूला आवडतात म्हणून लॉलीपॉप बनवलेले, ते लॉलीपॉप. आणि मला संध्याकाळी प्रॉपर जेवण लागतं, नाही तर मग मला असं स्नॅक्ससारखं काही खाल्लं की परत संध्याकाळी रात्री भूक लागते. त्यामुळे मी माझ्यासाठी भात आणि चिकनची भाजी बनवलेली. हे दोघं मस्त पॉपकॉर्न एन्जॉय करत होतात. थोड्याच वेळात मी देखील त्यांना जॉईन झाले आणि मी माझ्यासाठी थोडंसं कोल्ड्रिंक घेतलं, फक्त माझ्यासाठीच घेतलं आणि मुलांना दिलं नाही. ते डुगूचे पप्पा आणखीन आले नव्हते, कारण की त्यांचं ऑफिसचं थोडंसं पेंडिंग काम होतं, ते ते करत होते. ते बोलले तुम्ही सुरुवात करा, मी तुम्हाला जॉईन होतो. त्यानंतर मी देखील मुलांना जॉईन झाले आणि मस्त असं मूवी बघत बघत मी सुरुवात केली. आणि इथं पिहू बोलत होती की तिला देखील व्हिडिओमध्ये घे, मग मी तिला देखील व्हिडिओमध्ये घेतलं. सहसा मी जास्त तिला खाताना वगैरे दाखवत नाही, पण ती हट्ट करत होती दाखव मला, म्हणून मी तिला व्हिडिओमध्ये दाखवलं. त्यानंतर डुगूचे पप्पा जॉईन झाले आम्हाला आणि मस्त अशी मुलांसोबत आमची मुव्ही डिनर डेट चालू झाली. छान असं जेवण बनवलेलं घरच्या घरी आणि सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं पहिलं तर ठरलं होतं की कुठंतरी बाहेर जाऊया मुलांना घेऊन, पण नंतर परत म्हटलं की चला थंडी पडली एवढी, कुठं मुलांना बाहेर घेऊन जाणार. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की घरच्या घरीच बनवूया, जे डुगूला पिहूला आवडतं, प्रत्येकाला जे काही आवडतं ते मी बनवलेलं. आणि जेवण छानपैकी आमचं झालं की मग डुगूचे पप्पा मस्त असं आईस्क्रीम घेऊन आले, इथं चोकोबार घेऊन आलेले, ते देखील आम्ही एन्जॉय केलं. तर असा काहीसा आमचा सुट्टीचा दिवस आम्ही त्या दिवशीचा एन्जॉय केलेला आहे. माहिती आहे व्लॉग टाकायला उशीर झालेला आहे, पण एडिटिंगला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मग मी आत्ता एडिट करून टाकते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चिकन क्रिस्पीची रेसिपी पाहिजे असेल कमेंट नक्की करा. Thanks for watching. Bye.